हुप्पा हुय्या 2 या मूवीची अनाऊन्समेंट जी आहे ती झालेली आहे. तर हा मूवी जो आहे 2010 साली रिलीज झालेला हुप्पा हुय्या या चित्रपटाचा सिक्वेल असणार आहे, म्हणजे सेकंड पार्ट जे आहे ते असणार आहे. या मूवीमध्ये जेव्हा हा मूवी रिलीज झाला होता तेव्हा एक खूप मोठा हिट मूवी जे आहे ते ठरला होता. प्रेक्षक आताही या मूवीला जे आहेत बघण्यास, म्हणजे प्रेक्षकांना हा मूवी बघायला आवडतो बघा. मलाही बऱ्यापैकी हा मूवी आवडतो, कारण की स्टोरी लाईन तशा प्रकारची होती बघा. एक सिम्पलसा व्यक्ती आहे जो की हनुमानाचा भक्त आहे आणि ज्याला अशी शक्ती भेटते की त्याला 11 वेळेस काही पण तो मागू शकतो बघा. तर अशा प्रकारची गोष्ट आहे. आणि मेन म्हणजे याचा जो क्लायमॅक्स होता तो खूप चांगल्या प्रकारे या मूवीचे जे रायटर होते त्यांनी लिहिलेला होता. त्यामुळे क्लायमॅक्स तर खूप अनदर लेवलवरती होता मी असं म्हणेल. तर इतक्या दिवसानंतर या मूवीचा फायनली आता सेकंड सिक्वेल जे आहे ते येणार आहे, ज्यामध्ये की आपल्याला परत सिद्धार्थ जाधवच लीड कास्टमध्ये दिसणार आहेत. आता फिमेल लीड कोण असेल हे तरी आणखी समोर आलं नाही, परंतु सध्या तरी या मूवीला 2025मध्येच रिलीज करण्यात येणार आहे असं म्हणत आहेत बघा. मी तरी खूप एक्सायटेड आहे या मूवीसाठी. फक्त आता एवढं आहे की इतक्या वर्षानंतर जवळपास हा मूवी येत आहे, कारण की 15 वर्ष झाले. तर एक चांगल्या लेवलचा चांगला सुपर हिरो मूवी परत एकदा मराठी इंडस्ट्रीमध्ये व्हावा असंच माझं म्हणणं आहे. तर तुमचं मत आहे नक्की याबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.